Samachar Ab Tak, सत्य का साहस।
कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत बोर्डा टोल नाक्याजवळ अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रकला पोलिसांनी पकडून दोघांना अटक करून त्यांच्याजवळून बावीस लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केलाय. पोलिसांच्या माहितीनुसार मंगळवारी चौदा मे रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान पोलिसांनी हवालदार सतीश फुटाणे, सचिन वेळेकर, आतिश मानवटकर, निखिल मिश्रा, रवी मिश्रासह आदी पोलीस कर्मचारी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की अशोक लेलँड चौदा चाकी ट्रक क्रमांक चाळीस सी डी नऊ नऊ सात पाच मनसरकडून अवैधरित्या विनापरवाना वाळू ट्रकमध्ये लोड करून वाहतूक करत आहे. अशा मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी बोर्डा टोल नाका येथे नाकाबंदी करून अशोक लेलँड ट्रकला थांबवले. पोलिसांनी ट्रक चालक सोनू उर्फ शाहरुख वल्द रऊफ खान, वैभव किशन खोब्रागडे यांच्या जवळ जाऊन विचारपूस केली असता त्यांनी ट्रकमध्ये वाळू असल्याचे सांगितले. पोलिसांनी वाळूबाबत रॉयल्टी व कागदपत्राबाबत विचारणा केली असता रॉयल्टी नसल्याचे आणि वाळू मालक अमोल रमेश देशमुख यांच्या सांगण्यावरून नागपूर येथे घेऊन जात असल्याचे त्यांनी सांगितले. पोलिसांनी आरोपी सोनू उर्फ शाहरुख वल्द रऊफ खान आणि वैभव किशनराव खोब्रागडे यांना अटक करून त्यांच्याजवळून अशोक लेलँड ट्रक, दहा ब्रास वाळू, एक मोबाईल असा एकूण बावीस लाख पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आतिश मानवटकर यांच्या तक्रारीवरून तीन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक पराग फुलझेले हे करीत आहेत. Samachar Ab Tak न्यूजकरिता ऋषभ बावनकर, कन्हान.